मुगाचं रान असेल तर तुम्ही मुगवण उपटेलं आहे का, मुगवण उपटून ते बाजूला करा आणि मुगवण उपटून बाजूला घेतल्यानंतर ते शेताच्या कडीला एका खड्डा करा आणि त्या खड्ड्यामध्ये ते पुरून टाका. म्हणजे पुढच्या वर्षी ते खत चांगलं तयार होईल आणि काही दिवसातच ते खत चांगलं तयार झाल्यानंतर आपल्या दुसऱ्या तिसऱ्या डोसला ते उपसून परत ऊसामध्ये टाकता येईल. तर हिरवळीचं खत एक नंबर तयार होईल त्या मुगवणापासून. लक्ष द्या, मुगवणापासून जे हिरवळीचं खत तयार होणार आहे ते शेताच्या कडीला, ऊसाच्याच शेताच्या बांधावर किंवा बांधाच्या कडीला ते व्यवस्थित खड्डा करा आणि खड्ड्यामध्ये ते मुगवण टाकून द्या सगळं. आणि खड्ड्यामध्ये मुगवण टाकल्यानंतर ते खड्डा परत बुजून घ्या आणि त्याच्यामध्ये अजिबात कुठलंही पाणी जाऊ द्यायचं नाही किंवा त्याच्यामध्ये काहीच करायचं नाही आहे. ते खड्डा बुजून घ्यायचा आणि ते खड्डा बुजून घेतल्यानंतर 3 महिन्यानंतर 90 दिवसानंतर एक नंबर खत त्याचं तयार होतं, हिरवळीचं खत. तर ते हिरवळीचं खत आपलं मुगवणापासून जे तयार झालं आहे ते आपल्याला बेसल डोससाठी तिसऱ्या डोसला किंवा दुसऱ्या डोसला वापरायसाठी हिरवळीचं खत एक नंबर तयार होईल. त्याचा आपण पुढच्या डोसमध्ये कसा उपयोग करायचा.